आधी आम्हाला चॉकलेट पाहिजे नाही.
आता तुम्ही स्कूलला चालले ना?
चॉकलेट पाहिजे तर चॉकलेट पाहिजे. हा.
चॉकलेट पाहिजे तर स्कूलला झालं असं नाही बाबा, चॉकलेट नसते खायचं.
हा. नाही.
ए असं नाही पिकू, मम्मा आवाज देते वरतून. नाही नाही बोल. आता टिफिन पण दिलेला आहे आणि आता आम्ही चाललोय आणि स्कूलला.
स्कूलला.
साऊ आणि पिकू स्कूलला चालले. आणि स्कूलला जाणार नाही का तुम्ही?
नाही.
का बरं?
आज आम्हाला चॉकलेट घेऊन.
चॉकलेट दिलं तरच स्कूलला झाला असं?
हा.
बापरे. ना साऊ तुला पण मी नाही घेऊन जाणार बाबा. ए नको पिकू, चल ना स्कूलला जायला टाइम झाला. आधी काय घेऊन द्या? ठीक आहे चल. शी गंदापाना, चल चॉकलेट घेऊन देतो. चल एकच घेऊन देईल बरं का, पण एकच
एक नाही दोन.
एकच घेऊन देईल.
दोन. दोन.
नाही नाही एकच बाबा, एक देईल मग एक स्कूलमधून आल्यावर देईल.
ठीक आहे.
चालेल ना? आता एक घेऊन देतो आणि एक स्कूलमधून आल्यावर.
ठीक आहे.
रेडी का तू? एवढा राग येतो का तुला? हं ठीक आहे
पापा ने पैसे दिया ना आपको.
चला. पाणी पुढे, इथे खूप जास्त पाणी साचलंय ना. एक एकच घ्यायचं. द्या इकडे माझ्याकडे, दे इकडे माझ्याकडे पिकू.
मला एक खाऊन
हा तू दे माझ्याकडे, इथे दे.
आलू के चालू घेता.
बस झालं, दे एक तू. कुठे? चल ना आता, खाल्ले ना आता चॉकलेट, आता खुश आहे का? हा बघू मला एक दाखव इकडे तोंड कसं खुश झालं. खुश आहे का एकदम? हम्म आता स्कूलला जाल ना? बघू मला तोंड. ही गोट आहे ना तुझ्या. चल.
हे पाण्यासाठी काय केलं पाहिजे रे? हे पाणी खूप साचतं इथं.
अरे बाबा,
हं?
पावसाळ्यात
पावसामुळं होतं का ते? हा,
हा.
खूप चिखल होऊन जातो ना. ही कोणाची बिल्डिंग आहे? हा, आपली ना साऊ कोण पिकू कोणाची आहे?
आपली.
आणि आपण कितव्या फ्लोअरला राहतो? थर्ड फ्लोअरला.
वाळून आमचा पलंग.
कुठे?
पाण्यात.
गणपती गेले ना आता.
हा, गेले ना, ते नाही तुटला तर आपलं मॅमचं. हा, आम्हाला दाखवायला होतं.
हा.
तिथं नाही. इकडे ये.
परत दुसरी गाडी आली.
परत दुसरी गाडी आलेलं. हे गाडी घेऊन आली, हे गाडी घेऊन आली.
पाठीमागून मोटरसायकल.
कोणती गाडी?
हे काय असं? आले बघ तिकडून किती. इकडे बघ किती. इकडे बघितलं किती?
इकडे बघा. तिथं
3.
तिथं बघा.
पकड पिकूला, पकड पिकूला.
आले गणपती.
काय?